कर्जाच्या थकबाकी वसुलीसाठी गेलेल्या कोटक महिंद्रा बँकेच्या कलेक्शन मॅनेजरसह पाच जणांना काठी आणि लोखंडी पाईपने मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी नऊ जणांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये थकबाकीदार अमर चांदसाहेब डफेदार यांच्यासह त्यांच्या मित्रांचा समावेश आहे. या प्रकरणी आशिष प्रदीप घाटे, वय छत्तीस, राहणार कोल्हापूर यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, कोटक महिंद्रा प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून कर्ज घेतलेल्या थकबाकीच्या वसुलीसाठी कलेक्शन मॅनेजर आशिष घाटे, पुणे शाखा अधिकारी विक्रम रवींद्र, कोल्हापूर कोल्हापूर शाखेचे अनिकेत माने, इचलकरंजी शाखेचे सागर पाटील, सागर कोरे असे पाच जण मंगळवारी दुपारच्या सुमारास शहापूर परिसरातील खंजिरे औद्योगिक वसाहतीतील अमर चांदसाहेब डफेदार यांच्याकडे गेले होते. यावेळी डफेदार यांनी घाटे व माने यांना माझ्या घराकडे का आलात असे म्हणत सर्वांनाच शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यानंतर पुढच्या गलीत चला, तुम्हाला पैसे देतो असे सांगत सर्वांना घेऊन शहापूर सांगली नाका रस्त्यावर गेले. त्यावेळी त्या ठिकाणी डफेदारांचे काही मित्र उभे होते. पैसे देण्याच्या बहाण्याने डफेदार याने घाटे व माने यांना बाजूला या म्हणत दुचाकीला लावलेली काठी व लोखंडी पाईप घेऊन डफेदार व त्यांच्या मित्रांनी सर्वांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी बचावासाठी घाटे हे तेथील एका घरात शिरले, परंतु त्यांना घरातून ओढून बाहेर काढत घाटे यांच्यासह माने, रवींद्र पाटील व कोरे यांनाही मारहाण केली. शिवीगाळसह लाथाबुक्क्यांनी व काठी लोखंडी पाईपने हातावर व पायावर केलेल्या मारहाणीत पाच जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी घाटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमर डफेदार व अन्य आठ अशा नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.